नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
कोरोनासारखी महामारी असो किंवा समाजावर आलेली कोणतीही संकटे असो, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांनी केलेले कार्य हे समाजासाठी उपकृत करणारे आहे. त्याचीच जाणीव ठेवून फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांचा सन्मान करणे हे आम्ही आमचे कर्तव्य समजतो. या भगिनींना भविष्यात त्यांच्या कामासाठी बळ मिळावे व त्यांच्या हातून अशीच सेवा घडो हा आमचा त्यामागील उद्देश आहे. या सर्व अंगणवाडी सेविका व आशा सेविकांच्या पाठीशी आम्ही ठामपणे कायम उभे आहोत व भविष्यातही उभे राहू, अशी ग्वाही संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ शीतल अमोलदादा बाबर यांनी दिले. नागनाथनगर येथे दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी आयोजित महिला मेळाव्यात डॉक्टर सौ शीतल बाबर बोलत होत्या. औचित्य होते जिल्हा बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांच्या संकल्पनेतून युवक नेते सुहास भैया बाबर यांनी प्रत्येक आशा सेविका व अंगणवाडी सेविकांना रक्षाबंधन भेट हा उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमाच्या निमित्ताने आयोजित महिला मेळाव्यात डॉक्टर शीतल बाबर मार्गदर्शन करत होत्या. या प्रसंगी डॉक्टर शीतल बाबर यांनी महिलांना संजय गांधी निराधार योजनेबरोबर श्रावणबाळ योजना, कुटुंब कल्याण निधी, लाडकी बहीण योजना अशा अनेक लाभांबाबत माहिती दिली. उपस्थित महिलांसोबत संवाद साधताना डॉक्टर बाबर यांनी महिलांच्या प्रश्नांचे व अडचणींचे निरसन करीत येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुहास भैयांना दुप्पट मताधिक्याने निवडून देऊन महिलांची ताकद दाखवून देण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री शेलार यांनी केले. यावेळी माजी सरपंच ज्येष्ठ नेते हणमंतराव निकम तात्या, सौ शीतल निकम, महिला ग्रामपंचायत सदस्या मनीषा निकम, वैशाली निकम, सुभद्रा नलवडे, गारडी ग्रामपंचायत सरपंच सौ अर्चना अजित बाबर, समर्पण फाउंडेशन सदस्या सौ वनिता शितोळे, सौ वर्षा साळुंखे, सौ पूजा म्हेत्रे व सर्व ग्रामस्थ महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे नियोजन नागनाथनगरचे सरपंच श्री सतीश निकम यांनी केले होते. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नागनाथनगरच्या महिलांनी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. Bureau report, seven star news, Vita.